नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. श्रोते हो, गेल्या काही वर्षांमध्ये पायाभूत सुविधा वेगाने सुधारल्या आहेत, त्यांची व्याप्ती वाढतीये. आज या विषयावर आपण चर्चा करणार आहोत आपल्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात. याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहे ज्येष्ठ आर्थिक तज्ज्ञ आणि स्तंभलेखक श्री सुधाकर अत्रे सर. अत्रे सर, आपलं खूप स्वागत आहे आजच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात.
नमस्कार.
सर, पायाभूत सुविधांमध्ये मुख्यत्वे कोणत्या गोष्टींचा समावेश होतो असा माझा पहिला प्रश्न आहे.
हे बघा, पायाभूत सुविधा म्हणजे आपण ज्याला इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो इंग्रजीमध्ये, आपला मराठीचा शब्द फार चांगला आहे.
हो,
जोपर्यंत पायवा नसेल तोपर्यंत घर उभं राहत नाही, त्यापासून हा पाया घेतलेला आहे.
बरोबर. हो
आता ह्या पायाभूत सुविधामध्ये मुख्यत्वे काय येतं तर दळणवळणाची साधने, म्हणजे रेल्वे आहे, रस्ते आहेत, पूल आहेत.
हो
या हे उत्तम उदाहरण घ्यायचं झालं तर नेहमी दरवर्षी येतो पावसाळ्यासारखा, दरवर्षी आपला कांद्याचा प्रश्न हा सर्वांना रडवतो. एक वर्ष शेतकऱ्यांना रडवतो, एक वर्ष सामान्य ग्राहकांना रडवतो.
हो, ग्राहकांचं. बर.
आता यामध्ये काय होतं, पायाभूत सुविधा नसल्यामुळे आपल्याकडे तो कांदा जेव्हा ज्याचं अतिउत्पादन होतं तर त्याची आपल्याकडे स्टोरिंग कॅपॅसिटी नसते.
हम्म
आता ह्या जर पायाभूत सुविधा असत्या म्हणजे नुसतं ट्रान्सपोर्टेशन नाही, त्या ठिकाणी त्याचं grading, cold storage, transportation आणि ते जर ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था असती तर दोन्ही लोकांना म्हणजे शेतकऱ्यालाही फायदा झाला असता आणि ग्राहकालाही फायदा झाला असता.
हम्म storage. हा, हो. हम्म
ह्या 2-3 गोष्टी ज्या आहेत ना, ह्या पायाभूत सुविधांमध्ये महत्वपूर्ण आहेत.
हम्म. सर, या पायाभूत सुविधा जसं तुम्ही म्हणालात की उत्पादक आणि ग्राहक या दोघांसाठी पण आवश्यक आहेत, गुंतवणूकदारांसाठी त्या कशा काय आकर्षणाच्या ठरतात?
काय असतं की कुठलाही गुंतवणूकदार, व्यापारी किंवा आपण स्वतः एखादी फ्लॅट घेतो किंवा घर घेतो तर त्यामधून आपल्याला जर इकॉनॉमिक रिटर्न मिळणार नसेल, म्हणजे त्यापासून आपल्याला उत्पन्न होणार नसेल तर आपण तो घेणारच नाही, किती कोणी दिला तरी फुकट.
हो. हम्म हम्म. बरोबर.
मग गुंतवणूकदार जो असतो त्याला जोपर्यंत त्याचा फायदा होणार नाही की जो त्या व्यापारामध्ये, तोपर्यंत तो कशाला गुंतवणूक करेल.
हो. हम्म हम्म हम्म
मग त्यासाठी त्याला गुंतवणूकदाराला आकर्षक करायला जरा स्वीटनिंग ऑफ the policy असा शब्द वापरला जातो इकॉनॉमिक्समध्ये.
हम्म. बरं. हम्म.
ती पॉलिसी जी आहे ती त्या गुंतवणूकदाराला सोयीची असावी. अर्थात त्याचा त्याला गैरफायदा घेऊ नये म्हणून सुद्धा प्रिव्हेंटिव्ह मेजर्स असतात.
हो.
आता उदाहरण देऊया आपण. आता समृद्धी महामार्ग झाला आणि याचं जेव्हा बजेटिंग किंवा प्रोजेक्शन करण्यात आलं तर बरेच लोक आज जे त्याचं कौतुक करतात ते लोक म्हणत होते की इतका मोठा प्रोजेक्ट हा पांढरा हत्ती ठरेल.
हम्म हम्म
मग त्याला स्वीटन करण्यात आलं की त्याला हे करण्यात आलं की बा जो त्याचं टोल कनेक्शन राहील आहे, टोल कलेक्शन, ते टोल कलेक्शन कसं राहील आहे, त्याच्या बाजूला जे हॉटेल्स बांधण्यात येतील त्याच्यासाठी काय सवलती देण्यात येतील, पेट्रोल पंप लावण्यात येतील त्याला काय सवलती देईल.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे आपण काय करतो की त्याला ते स्वीटन करतो. जर विदेशी गुंतवणूकदार आहे तर तो काय बघेल आहे की मला माझ्या अमेरिकेमध्ये 4% रिटर्न मिळतात माझ्या पैशावरती. मी जर $10 बिलियन आणले तर तिथे मला 4% रिटर्न मिळते. जपानी इन्व्हेस्टर आला तर तो काय पाहिलंय, त्याला 2% रिटर्न आहे तिथे. मग तो काय पाहिलंय की मी एका परक्या देशात जातोय, तिथे काम करणार आहे, तिथली राजकीय अस्थिरता, तिथले सोशल कन्स्ट्रेंट्स, तर या सगळ्याला रिस्क फॅक्टर त्याच्यामध्ये जमा करून मला त्याच्या दुप्पट मिळालं पाहिजे. म्हणजे अमेरिकेतला गुंतवणूकदार विचार करेल की मला 8% तरी मिळालं पाहिजे, जपानचा असेल तर तो विचार करेल की मला 4% तरी मिळालं पाहिजे.
बरोबर.
तर हे सगळं त्यांना जेव्हा पटवून द्यावं लागतं, पटवून दिलं जातं, तेव्हाच ते गुंतवणूकदार यामध्ये गुंतवणूक करतात.
तर विकसित देश आणि मजबूत अर्थव्यवस्था यासाठी पायाभूत सुविधा किती आवश्यक आहेत?
नाही पहा, हे 100% आहे. म्हणजे इव्हन आपण आपलं घरचं उदाहरण घ्यायचं, आपली पायाभूत सुविधा म्हणजे आपले जे घर आहे, आपलं घर जर पक्क नसेल, आपण कितीही विद्वान असू आणि कितीही चांगलं काम करणार असू, पण घरी आल्यानंतर जर ते घर गळत असेल, त्या घराच्या बाजूबाजूला पाणी भरलं असेल, तिथे रात्री विजेची सुविधा नसेल, तर तुमचा विकास होऊ शकत नाही.
हो. हो.
तुम्ही कितीही झाला तरी तो व्यक्ती, तो काळ गेलेला आहे आता की मी हिमालयात बसून तपस्या करणार आहे म्हणून.
बरोबर.
तेच उदाहरण अर्थव्यवस्थेला लागू होतं. मी झारखंडमध्ये स्वतः राहिलेलो आहे 10 वर्ष. तर झारखंडमध्ये खनिज संपत्ती म्हणजे मी असं म्हणेल की कित्येक देशांपेक्षा जास्त कोळसा तिथे आहे आजच्या घटकेला, किंवा लोखंडाचे ओर्स आहेत, पण पायाभूत सुविधा नाहीये.
हो.
तिथनं लोखंड आणायला कुठं कसं काय करणार तुम्ही? तर पायाभूत म्हणजे रोड असो किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये आपण बघतो की आपल्याकडे ग्रामीण क्षेत्रामध्ये 4 महिने पावसाळ्यात अगदी कट ऑफ झाल्यासारखा आपला गडचिरोली जिल्हा, त्याचा आपल्या संपर्क तुटून जातो.
हो. संपर्क तुटून जातो.
माणसांचा संपर्क तुटतो तर तिथे जो उत्पादन करणार आहे त्याचा संपर्क कसा राहणार आहे एक.
बरोबर.
पण झालं काय, या सगळ्या पायाभूत सुविधांच्या गोष्टीमध्ये हे झालं. आता याचं आणखी एक उदाहरण देतो. आता जे रेल्वेने केलेलं आहे डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर DFC, तर यांनी 2 कॉरिडॉर ठरवलेले आहेत.
हो.
एक eastern dedicated freight corridor Ludhiana पासून तो सोननगर पर्यंत आहे आणि तो आहे 1337 किलोमीटरचा.
हो.
आणि दुसरा आहे वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर, तो आहे JNPT Jawaharlal Nehru port terminal पासून तर दादरी पर्यंतचा, हा आहे 1506 किलोमीटरचा.
हो.
म्हणजे आज काय परिस्थिती होणार आहे, हा 2741 किलोमीटरचा जो कॉरिडॉर राहणार आहे, 2843 किलोमीटरचे दोन कॉरिडॉर, हे आपल्याकडे आताच्या घटकेला आपण जेव्हा बोलतोय ते 100% ऑपरेशनल झालेले आहेत.
हो.
मग आता यावरून आपण कल्पना करायला पाहिजे की आपल्याकडे जे या इंडस्ट्रीयल टाउन पासून जो एक्सपोर्ट होतो किंवा आपल्याला जो माल मिळतो, आणि याचं सर्वात चांगलं उदाहरण घ्यायचं असेल ना, लोकांनी खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करण्यापेक्षा आपण कोरोनाशी जी लढाई करू शकलो ती वैद्यकीय क्षेत्रात होतीच, पण ज्या गरजू लोकांना धान्य पोहोचवण्यासाठी आपल्याकडच्या रेल्वेने जे काम केलं ना, मला असं वाटतं की त्याचं योग्य मूल्यमापन करण्याची गरज आहे.
हो.
त्यावेळेस 24 म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये सरप्लस गोडाऊन्स पासून तर गरिबांपर्यंत 5 किलो ही एक इंडिव्हिज्युअल रक्कम वाटते, पण ते फार मोठं काम झालेलं आहे.
हो. सर, प्रगती पोर्टल, PM Gatishakti योजना, <coughs> सॉरी सर, गेल्या दशकात दळणवळणाच्या साधनांमध्ये महत्वपूर्ण वाढ झाली असं वाटतं का? त्याविषयी तुम्हाला काय वाटेल?
नाही, अतिशय वाढ झालेली आहे. कारण काय आहे की हे बघा, आता वाढीचं रूप जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर त्याला एक रेशिओ असतो, म्हणजे लॉजिस्टिक टू GDP, म्हणजे आपल्या GDP मध्ये लॉजिस्टिकची कॉस्ट ही या दशकाच्या सुरुवातीला 18% होती आणि ॲग्रिकल्चर पेरिशेबल गुड्स मध्ये 25% होती.
हो.
म्हणजे नुसती लॉजिस्टिक कॉस्ट म्हणजे प्रोड्युसर पासून तर कन्झ्युमर पर्यंत पोहोचण्यासाठी लागणारे पैसे हे इतके टक्के होते. आता याचा जो जागतिक ॲव्हरेज आहे, म्हणजे अमेरिकेमध्ये तर फारच कमी आहे, 4% आहे, कारण पण जागतिक जो प्रगत देशांचा ॲव्हरेज मानला गेला आहे, बेंचमार्क, तो 8% आहे.
हो. हो.
की 8% ही आयडियल सिच्युएशन आहे आणि आपण त्याच्या दुप्पट आहोत, 18 म्हणजे दुप्पटपेक्षा जास्त, आणि ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये अजून जास्त. जर ही वाढ जी झालेली आहे याचा डायरेक्ट फायदा हा इकॉनॉमीला, नंतर कन्झ्युमरला, म्हणजे आता या वर्षी आता आपण बसलो आहे तर या वर्षीच्या डिसेंबर पर्यंत ही कॉस्ट पहिल्यांदा आपल्याला 9% म्हणजे सिंगल डिजिटमध्ये येण्याची पूर्ण प्रयत्न सुरू आहेत आणि लोकांना याच्यावर विश्वास आहे की हे येऊ शकतं म्हणून.
हो. सर, प्रगती पोर्टल, PM Gatishakti योजना किंवा कार्गो हब यासारखे प्रकल्प पायाभूत सुविधांच्या विकासासाठी किती महत्वाचे आहेत?
हे बघा, PM गतिशक्तीबद्दल मी आता थोडं बोललो, त्याला आणखी हे करतो की आता म्हणजे आता पूर्ण भारतात तर आहेच, पण महाराष्ट्रामध्ये आता हे जे पांदन रस्ते किंवा जोड रस्त्यांचं जे काम घेत आहे, यामुळे जो कायाकल्प होणार आहे ना ग्रामीण महाराष्ट्राचा आणि बाकी प्रांतात पण हे करत आहेत.
हो.
आपण एक लक्षात ठेवायला पाहिजे की प्रत्येक स्टेटमध्ये पॉलिटिकल पोस्चरिंग काही असो त्यांचं, पण याबद्दल आता जागरूकता झाली आहे. आता तुम्हाला ग्रामीण म्हणजे खेडूत म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाहीये.
बरोबर.
PM गतिशक्ती योजना जी आहे, आता समृद्धी गेला, समृद्धीच्या बाजूला जी खेडी आहे तिथे जोडणारे रस्ते, ह्या सगळ्या गोष्टी होतात. यामुळे परत त्या गावामध्ये विकासाची गंगा पोहोचू शकते. आज काय परिस्थिती होती की तिथे म्हणजे अगदी प्रॅक्टिकल उदाहरण घ्यायचं, पब्लिक डोमेनमध्ये लोक ती गोष्ट एक्सेप्ट स्वीकार नाही करणार.
हो.
एखाद्या माणसाला गडचिरोलीला पोस्टिंग मिळालं मुंबईच्या, की त्याचा पहिले प्रयत्न करायचा तो आजारी पडायचा किंवा तो तिथे जाण्यासाठी मार्ग शोधायचा बदलीसाठी.
हो. हो. बदली रद्द करण्याचा.
हा, आज काय परिस्थिती आहे की तुम्ही आता जर हा आपला समृद्धी गडचिरोलीपर्यंत एक्सटेंड होणार आहे PM गतिशक्तीमध्ये, त्याचप्रमाणे आता तुम्ही कार्गो हबचा मुद्दा मांडला. कार्गो हबमध्ये काय होतं की आज आपल्याकडे जसं नागपूर हे सेंट्रल 0 माईल पडतो त्या ठिकाणी, तर बऱ्याच गोष्टी अशा असतात की आपल्याकडे आता प्रायव्हेट उदाहरण द्यावं लागेल की DLF जेव्हा आपल्याकडे आलं तेव्हा लोकांना समजलं की नाही अरे हे असं पण होऊ शकतं.
हो.
किंवा अगदी म्हणजे आता लोकांच्या विस्मरणात गेलं असेल की 1950 सालापर्यंत ब्रिटिशांची एक पद्धत भारतात होती.
हो.
आता ती जुन्या पिढी जर हे आपलं ब्रॉडकास्ट ऐकत असेल तर त्यांना आठवेल की तेव्हा दिल्ली, कलकत्ता, मुंबई आणि मद्रास यावरनं रात्री 12 वाजता विमानं नागपूर एअरपोर्टला यायची आणि इथे ते मेल एक्सचेंज करत असत एका दुसऱ्याला कुठली आहे तर, आणि तेव्हा पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईला म्हणजे मद्रासवरून प्लेनने आलेलं जे सॉर्टिंग होत होतं त्यातले दिल्लीची डाक दिल्लीच्या विमानात, मुंबईची डाक मुंबईच्या विमानात, कलकत्त्याची डाक कलकत्त्याच्या विमानात, आणि ते असे करून तेच करायचे.
हो. हो.
कार्गोचा कन्सेप्ट काय आहे की त्या ठिकाणी तो जो माल आहे तो एकत्र करणे आणि त्याच्या पलीकडे आता जे आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये सिंधीला ड्रायपोर्ट म्हणून एक आलेला आहे, म्हणजे की एखाद्या उद्योजकांनी आपला माल तिथे टाकला, त्यांना दिला, त्याला जी रिसीट मिळते ती जशी काही जणू काही त्यांनी ते पोर्टसला जहाजात चढवलेला आहे ही रिसीट मिळते.
हो. हो. हो.
त्यानंतर त्या ड्रायपोर्टची जबाबदारी आहे.
तर जागतिक बँकेच्या लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्सनुसार भारत वाणिज्य आणि जागतिक व्यापाराचं केंद्र म्हणून उदयास येतोय, याबद्दल आपलं काय मत आहे?
आजवर आपल्याकडे त्याचं लॉजिस्टिक्स नव्हतं जागतिक व्यापारासाठी. आता जे लॉजिस्टिक आपलं होते आहे डेव्हलप बऱ्यापैकी झालेलं आहे, पण म्हणजे सगळंच गोड गोड नसतं. आता याची इंटिग्रेशन करायची गरज आहे.
हो.
पण होतं काय आपल्याकडे की यासाठी मुख्यत्वे पोर्ट हे डेव्हलप करावे लागतात, कारण जी वाहतूक होते ती सर्व पोर्ट्समुळे होते.
हो.
जी मोठी जहाजं असतात त्यांच्यासाठी हॉलिंग करायला किंवा जहाजं ते त्या पोर्टवर येण्यासाठी जी डेप्थ लागते किंवा जी मेकॅनिझम लागते ती भयंकर कॉस्टली आहे.
हो. हो.
आता आपल्याकडे वाधवण पोर्टचं तुम्ही प्रोजेक्ट रिपोर्ट जर बघितलं तर डोळे पांढरे होतात त्याच्यामध्ये.
हो.
आणि तेवढं करताना इतकं प्लॅनिंग करावं लागतं की 10 वर्षात किंवा 15 वर्षात हे पैसे सगळे वसूल झाले पाहिजे. व्हायचं काय माहितीये का, ते ऑइल टँकर्स आपल्याकडे जी जेटीज होत्या किंवा हजीराला किंवा कुठे, मग तिथे वेटिंग राहायचं, you are 7th number in the queue, तुमचा 7वा नंबर आहे, तसे तिथे महिन्यांगणती हे राहायचे.
हो. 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 हो.
ही या दिशेने एक मोठं पाऊल आहे. विशाखापट्टणमला होत आहे, नुसतं वाधवण महाराष्ट्रात आहे म्हणून उदाहरण दिलं, असंच एक वायझॅगला पण होत आहे या तऱ्हेचं पोर्ट, की ज्या ठिकाणी आपल्याला मग आपला काय होईल आहे की जो विदेशातनं आपल्याकडे माल येतो किंवा लोकांना ट्रान्सशिपमेंट इथून पाठवायचं जर असेल तर त्याचा ऍडव्हान्टेज आपल्याला मिळेल.
हो. हो.
आज आपले संबंध बांगलादेश, नेपाळ यांच्याशी तेवढे चांगले नाहीत, पण नेपाळची काय परिस्थिती आहे, नेपाळ लँडलॉक्ड आहे. नेपाळला जितकं काही विदेशातनं माल येतो, ऑइल येतं, काही येतं, ते आपल्या पोर्टवरनं जातं.
बरोबर.
तर जेव्हा आपण या सगळ्या सोयी डेव्हलप करू, हे काय आपण फुकट नाही करणार आहे कुठले काम, दानधर्म नाही आहे हा, त्याचे पैसे मिळतील.
हो.
तर हे हा मोठा एक रेव्हेन्यू जनरेटर राहील आहे. आणि आजच्या घटकेला तुम्ही पण आत्ताची आकडेवारी बघितली असेल यावेळच्या इकॉनॉमिक सर्वेची, की कन्स्ट्रक्शन अँड इन्फ्रास्ट्रक्चर अनस्किल्ड लेबरसाठी ॲग्रिकल्चर नंतर याचा 2 नंबर येतो भारतामध्ये. इतकं मोठं एम्प्लॉयमेंट याचं आपण प्रोव्हाइड करत असतो याला, तर त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच इकॉनॉमीला होईल, लोकांना होतो, सगळ्यांनाच होणार आहे त्याचा.
हो. सर, आज आपण वेळात वेळ काढून दृष्टीक्षेप या कार्यक्रमात सहभागी झालात आणि इतकी छान माहिती आम्हाला दिली, अगदी सोप्या भाषेत दिली, यासाठी आकाशवाणी नागपूरची सगळी टीम आणि आमच्या श्रोत्यांच्या वतीने मी आपले आभार मानते.
धन्यवाद.